पंकज पाटील यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. बेळगाव जिल्हा पंचायत माजी उपाध्यक्ष, समाजाभिमुख युवा नेते पंकज पाटील यांचा सत्तेचाळीसावा वाढदिवस सोमवारी समाजोपयोगी उपक्रमांनी आणि उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. सकाळी दहा वाजता विरसदन निवासस्थानी ग्रामस्थ व ग्रामपंचायतीतर्फे सत्कार करण्यात आला. यानंतर समाजसेवा आणि शिक्षणविषयक उपक्रमांची मालिका राबवण्यात आली. अंगणवाडीतील चिमुकल्यांना दूध वाटप, सरकारी शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वितरण, मत्तीवडे येथील वृद्धाश्रमात अन्नदान सेवा करण्यात आली. या दिवशी पंकज पाटील यांना अनेक मान्यवरांनी दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. त्यात खासदार प्रियांका जारकीहोळी, आमदार लखन जारकीहोळी, माजी मंत्री प्रकाश आवाडे, माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी, शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे, युवा नेते उत्तम पाटील, स्वप्नील आवाडे, उद्योगपती रमेश पै यांचा समावेश होता. कोगनोळी हायस्कूल, अंबिका आदर्श विद्यालय व वाढदिवस गौरव समितीच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सत्कार समारंभात माझी दैनंदिनी या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. शाळेसाठी कॅसिओ व साऊंड सिस्टीम भेट दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाळासो पाटील गुरुजी होते. मंचावर आशाराणी पाटील, अमृता पाटील, पद्मा पाटील, प्रियम पाटील आदी मान्यवरांची उपस्थिती होती. पंकज पाटील यांनी आपल्यावर केलेल्या सन्मानाबद्दल मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला, अंगणवाडी कर्मचारी, विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एव्ही आवटे यांनी केले, तर आर आर कुऱ्हाडे यांनी आभार मानले.